गेल्या काही दिवसांपासून नाशिक जिल्ह्यात अपघाताच्या घटनांमध्ये मोठ्या प्रमाणावर वाढ होतीये. असाच एक अपघात शुक्रवारी रात्री मुंबई आग्रा महामार्गावरील आडगावजवळ झालाय. आयशर ट्रक आणि कारच्या या विचित्र अपघातामध्ये चार जणांचा जागीच मृत्यू झाला असून दोन जण जखमी झाले. मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावर आडगाव येथील दत्त मंदिरजवळ शुक्रवारी रात्री नाशिककडून ओझरकडे जाणाऱ्या आयशर टेम्पो चालकाचं नियंत्रण सुटलं. यावेळी आयशर महामार्गाच्या विरुद्ध बाजूला गेला. यामुळे ओझरकडून आडगावकडे जाणाऱ्या कारची आणि आयशरची जोरदार धडक झाली. या अपघातात कारमधील चार जणांचा जागीच मृत्यू झालाय, तर आयशरचा चालक आणि क्लीनर हे दोघंच जखमी झाले. यामध्ये आयशरचंही नुकसान झालंय. अक्षय जाधव, सज्जू शेख, अरबाज तांबोळी आणि रहमान तांबोळी अशी मृतांची नावं आहेत. हे सर्व मयत नाशिकच्या सिडको परिसरातील रहिवासी असून अपघातात जखमी झालेला टेम्पो चालक आणि क्लीनरवर नाशिकच्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत.